सरकारने दिलेल्या सवलतींचा गैरवापर करू नका, शरद पवारांचे शेतकऱ्यांना आवाहन. खासदार शरद पवार आज SANGLI दौऱ्यावर आहेत. कवठे एकंद येथील एका संस्थेच्या कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली आणि यावेळी पवार यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. सरकारने वीज फुकट देण्याचं जाहीर केले, त्यामुळे आता मोटार बंद करायला कोण जाईल का? सरकारने दिलेल्या सवलतींचा गैरवापर करू नका, असं आवाहन यावेळी शरद पवार यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. खासदार शरद पवार म्हणाले, पिढीजात शेती करणारे आपण शेतकरी. एकेकाळी पाण्याची आपल्याकडे कमतरता होती तेव्हा SANGLI त उपसा सिंचन योजना राबवण्यात आली. आपण या क्षेत्रात एकच पीक घेतलं आणि ते म्हणजे ऊसाचं पीक. शेतीला सारखं सारखं पाणी दिल्यामुळे आज नाही तर उद्या त्या शेतीचं नुकसान होतं. एकाच पिकाचे दुष्परिणाम आपण भोगत आहोत, असंही पवार यांनी म्हटलेलं आहे. आणि यावेळी शरद पवार यांनी स्वतःच्या शेतीचा अनुभव शेतकऱ्यांना सांगितला. माझी स्वतःची 20 एकर शेती आहे. ती जमीन अधिक क्षारयुक्त होती, त्यामुळे उत्पन्नाची खात्री नव्हती. त्यावेळी ती जमीन मी दुरुस्त करण्याचा कार्यक्रम हाती घेतला. आम्ही त्यावेळी जमिनीत अतिरिक्त पाणी बाहेर काढलं. हे पाणी काढण्यासाठी आम्हाला 4 वर्ष लागली. आज या जमिनीत काही ठिकाणी ऊस, काही ठिकाणी पेरू, काही ठिकाणी चिकू अशी पिकं आहेत. आधी त्या शेतातील उत्पादन 20% होतं, आता त्याच शेतातील उत्पादन 65%च्या पुढे गेले. हे फक्त पाण्याचा निचरा होण्यासाठी जी पावलं टाकावी लागतात ती टाकली म्हणून हे शक्य झालं, असंही खासदार शरद पवार म्हणाले आहेत.
अनेक ठिकाणी आपल्याकडं नदीकाठ हा विशेषतः काळ्या आणि ज्याला धड लागत नाही अशा प्रकारच्या जमिनीचा असतो आणि त्या नदीमधून जिथं पाणी आहे ते पाणी आपण उचलतो, लिफ्टने उचलतो. काही लोकांची सवय वेगळी आहे. एकदा इलेक्ट्रिकची मोटर सुरू केली किंवा तिथं 2-4 दिवस झुकून नाही बघितलं तर चालतं. आता तर काल सरकारने जाहीर केलं की विजेचं बिल फुकट. आता फुकट बिल झाल्याच्या नंतर मोटर चालू केल्याच्या नंतर कोण जाणार आहे मोटर बंद करायला? येईल पाणी बाहेर पडेल, जाईल तुमच्या जमिनीतनं. 10-15 वर्षाच्या नंतर पोरं म्हणतील की बाप दादाची जमीन होती पण आमची जमीन क्षारफळ झाली आणि आमचं उत्पादन घटलं. त्यांचं भवितव्य हे उद्ध्वस्त करायचं नसेल तर हे फुकटाचे निर्णय हे हिताचे नसतात. त्याचा गैरवापर होत असतो आणि तो गैरवापर न करणं याची काळजी हे शेवटी आपल्यालाच घ्यावी लागेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.